हा चॅनल सुरू केल्यापासून मी जितकेही मराठी चित्रपट थिएटरमध्ये पाहिलेत ना, पहिल्यांदा आज मी एक हाऊसफुल थिएटर बघितलाय आणि आनंद झाला की मराठी प्रेक्षक मराठी चित्रपटासाठी एकदम आवर्जून आलेत. जबरदस्त तुडुंब गर्दी होती आणि ते सुद्धा आपल्या मराठी चित्रपटासाठी. आज मी बघून आलोय gulkand हा मराठी चित्रपट आणि या चित्रपटाला जबरदस्त प्रतिसाद मिळतोय. माझ्या इथे या चित्रपटाचा एकच शो लागलाय, पण तो शो हाऊसफुल होता. आणि खरं तर मला असं वाटतं की समीर चौगुलेजी आणि ईशा डेजी यांची ही बॉक्स ऑफिसवरची पुल आहे. त्यांची जी जेन्युइन फॅन फॉलोईंग आहे ना महाराष्ट्राच्या हास्य जत्रामधली, तीच ऑडियन्स आज थिएटरमध्ये चित्रपट बघायला आली आहे आणि इतका जबरदस्त रिस्पॉन्स देते. आता प्रश्नच नाही की या चित्रपटात प्रसाद ओकजी आणि sai tamhankar सुद्धा आहेत आणि या सगळ्या बरोबरच एक चांगली कॉमेडीची मेजवानी तयार झाली आहे आणि त्यामुळेच gulkand हा चित्रपट मराठी इंडस्ट्रीसाठी खूप दिवसांनी एक आशेची किरण घेऊन येतोय. आता ओव्हरऑल मला चित्रपट कसा वाटलाय आता ते आपण जाणून घेऊयात. चला सुरू करूयात डिटेल रिव्ह्यूला. चित्रपटाच्या प्रमोशनच्या वेळी हे मार्केट करण्यात आलं होतं की हा एक परफेक्ट फॅम कॉम सिनेमा आणि खरंच हा चित्रपट परफेक्ट फॅम कॉम आहे का हे आता आपण जाणून घेणार आहोत. आता तशी चित्रपटाची कथा खूप सोपी आहे. या चित्रपटाची कथा अवलंबून आहे एका मेन कोर मेसेजवर, ते म्हणजे की कुठल्याही नात्यात आणि स्पेशली नवरा बायकोच्या नात्यात ट्रस्ट हे खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्या चित्रपटाच्या कथेत हे दाखवण्यात येतं की सई ताम्हणकरजी आणि प्रसाद ओकजी आपापल्या मॅरिड लाईफमध्ये सुखी आहेत, पण आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये हे कळतं की त्या दोघांचं आधी अफेअर होतं. आधी ते एकमेकांवर प्रेम करायचे, पण काही कारणास्तव ते आज एकत्र नाहीये, पण ते खूप वर्षांनी परत एकत्र मिळतात आणि त्यामुळे नात्यांमधला होणारा जो ड्रामा आहे तो आपल्याला चित्रपटात बघायला मिळतो. आता याहून जास्त मी या चित्रपटाच्या कथेबद्दल सांगणार नाहीये, पण तशी कथा सोपी आहे आणि प्रेडिक्टेबल सुद्धा आहे. आता या चित्रपटाला जे स्पेशल बनवतं ते म्हणजे सगळ्या कलाकारांचे परफॉर्मन्सेस, त्यांच्या डायलॉग डिलिव्हरीज आणि ओव्हरऑल ज्या प्रकारे चित्रपटाचे सिच्युएशन लिहिण्यात आले. आता मी अज्युम करतोय की बरेच लोक जे हा चित्रपट बघायला चालले ते समीर चौगुले यांना बघायला चालले आणि तुम्हाला हा चित्रपट बिलकुलही डिसअपॉइंट करणार नाही. तुम्हाला परफेक्ट समीर चौगुले या चित्रपटात बघायला मिळणार आहे. त्यांचा परफॉर्मन्स जसा हास्य जत्रामध्ये असतो तसाच दमदार परफॉर्मन्स या चित्रपटामध्ये सुद्धा त्यांनी दिलेला आहे आणि त्यांना कॉम्प्लिमेंट करतात ईशा डेजी. त्यांचा जो परफॉर्मन्स आहे ना बाय गॉड सुपर्ब आहे आणि ओव्हरऑल चित्रपटामध्ये काही सिक्वेन्सेस मध्ये त्यांनी खाऊन टाकलंय. त्यांच्या कॅरेक्टरशी एक वेगळाच आपला कनेक्ट क्रिएट होतो आणि त्या त्या कॅरेक्टरमध्ये कम्प्लिटली घुसल्या. ईशा डेजी यांचा जो इनोसेन्स वाला कॅरेक्टर आहे ना आणि मध्ये मध्ये जे त्यांचे ऍक्शन्स आहेत, त्यांचा कॅरेक्टर जसा वेब सिरीजशी फॅसिनेटेड असतो आणि त्या कॅरेक्टरचं डिस्क्रिप्शन जे देतात ना ते बघायला ना खरंच खूप मजा येते. ओव्हरऑल त्यांचा आणि समीर चौगुलेजी यांचा जो हास्य जत्रामधला कॅरेक्टर आहे नवरा बायकोचा, तोच इथे कुठेतरी रेप्लिकेट करण्यात आला असं वाटतं. पण जसं ओव्हरऑल त्यांनी आपल्याला प्रेझेंट केलं आहे चित्रपटामध्ये ते बघण्यामध्ये मजा येते.
इन शॉर्ट मला हे म्हणायचं आहे की कॅरेक्टर डेव्हलपमेंट या चित्रपटात चांगला करण्यात आला आहे.
आणि ओव्हरऑल चित्रपटामधले काही सिच्युएशन्स खूप जबरदस्त आहेत. जसं एक डिस्कोवाला सीन होता, आणि त्यानंतर एक हॉटेलमध्ये जाणारा सीन आहे. आता मी कशाला रिफर करतोय ते तुम्हाला तेव्हाच कळेल जेव्हा तुम्ही हा चित्रपट बघाल. पण ओव्हरऑल चित्रपटात चांगले सिच्युएशन्स क्रिएट करण्यात आले आहेत ज्यामुळे आपण चित्रपटाबरोबर एकदम एंगेज राहतो. त्या व्यतिरिक्त प्रसाद ओक सर त्यांचा परफॉर्मन्स ॲज युजल सुपर्ब आहे आणि sai tamhankarजी यांचा परफॉर्मन्स सुद्धा चांगला आहे. ओव्हरऑल परफॉर्मन्सेसमध्ये हा चित्रपट डिसअपॉइंट करणार नाही आणि जसं ते प्रमोशन्समध्ये म्हणत होते तसाच हा एक परफेक्ट फॅमकॉम सुद्धा आहे. आता चित्रपटाच्या निगेटिव्ह बद्दल म्हणायचं झालं तर कधी कधी असं वाटतं की आपण महाराष्ट्राची हास्य जत्राच पाहतोय की काय. आता तसा हा निगेटिव्ह नाही आहे, कारण महाराष्ट्राची हास्य जत्रा बघायला आपल्याला मजा येते आणि तीच मजा आपल्याला या चित्रपटात सुद्धा येते. पण असं वाटतं की तिकडची एखादी स्क्रिप्ट फक्त थोडीशी मोठी करून इकडे एका चित्रपटाच्या माध्यमातून आपल्यासमोर प्रेझेंट करण्यात आली आहे. मला वाटत नाही की हा एक मोठा मेजर निगेटिव्ह आहे, कारण जे लोक हा चित्रपट बघायला चालले त्यांना तेच हवं आहे आणि जे प्रेक्षकांना हवं आहे, जी मजा, जी एंटरटेनमेंट प्रेक्षकांना हवी आहे तो हा चित्रपट देतो. आता कुठे कुठे चित्रपट थोडासा स्लो सुद्धा वाटतो, पण that is not a big deal यार. मी स्वतः खूप एक मोठा क्रिस्टोफर नोलन टाईप डिरेक्टर नाहीये, so that is not a big problem. ही एक खूप सब्जेक्टिव्ह गोष्ट असते की एखाद्या चित्रपटाबद्दल. खूप दिवसांनी मराठी चित्रपटासाठी एवढी गर्दी बघून मला आनंद झालाय आणि ओव्हरऑल चित्रपट सुंदर आहे. लोकांनी अजून सपोर्ट करायला पाहिजे, चित्रपट बघायला पाहिजे. तुम्हाला कसा वाटला हा चित्रपट नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा. तुम्ही हा चित्रपट बघितला की नाही आणि जर बघितला तर तुम्हाला कसा हा चित्रपट वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा. Thanks for watching this video.